सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विमल ही घाईघाईने सायलीकडे येते आणि सायलीला म्हणते की सायलीताई, तुम्हाला ताबडतोब पूर्णाईने त्यांच्या रूममध्ये बोलावलंय. सायली म्हणते मला? तर विमल म्हणते हो हो, आणि तेही आत्ताची आत्ता. तेव्हा आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच सायली ही पूर्णाईकडे जाऊ लागते. तेव्हा तिथे असलेली अस्मिता विचार करते की पूर्णाईने सायलीला का बोलावलं असेल. इकडे आता सायली ही पूर्णाईच्या रूमच्या दरवाजात येते आणि पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, मला तुम्ही बोलावलं का? तेवढ्यात तिथे कल्पना असते आणि कल्पना म्हणते की ये ये सायली ये. सायली समोर येताच पूर्णाई म्हणते की आज प्रताप निर्दोष सुटला ना, त्याला कारणीभूत तू आहेस सायली, आणि प्रतापवर आलेलं संकट तू तुझ्या जीवावरती घेतलंस. पूर्णाई म्हणते की तू महिपतच्या विरोधात पुरावे शोधत राहिली आणि आम्हाला कळूही दिलं नाही, तेव्हा प्रतापची आई म्हणून मी तुझी माफी मागते, असे म्हणत आता पूर्णाई सायलीला हात जोडते. ते ऐकून आता सायली म्हणते की पूर्णाई, आपल्या माणसाचे कोणी आभार मानतं का? आणि बाबा माझे वडील आहेत, तेव्हा मी जे केलं ते माझं कर्तव्य म्हणून. पूर्णाई म्हणते की अगं पण सगळीजणं कर्तव्य कुठे पार पाडतात, सगळेजण स्वतःचं बघतात. तर आता पूर्णाई म्हणते की आज या घरासाठी तू खूप काही केलंस. तर लगेच पूर्णाईला सायली म्हणते की अहो घरासाठी, ज्या घरात घरपण चांगलं असतं ना तिथे वादसुद्धा होतात, पण पुन्हा एकजूटही होते. सायली म्हणते की आणि घराच्या भिंती देखील घराच्या एकमेकांच्या विरुद्ध दिशेला उभे असतात आणि म्हणूनच त्या घराला घरपण देतात. तर आता अस्मिता सायलीचे ते बोलणे दरवाजाच्या आडून येऊन ऐकत असते आणि त्याच वेळेस आता पूर्णाईला प्रतिमाचे बोलणे आठवते. प्रतिमाने सुद्धा असेच म्हटलेले असते, घराच्या भिंती जेव्हा नेहमी विरुद्ध दिशेला उभे असतात तेव्हा त्याच नेहमी घराला भक्कम आधार देतात. त्यानंतर सायली म्हणते कसला विचार करताय पूर्णाई? तर पूर्णाई म्हणते की सायली, तुझ्यामध्ये दरवेळेस मी असा विचार करते की खूप गुण आहेत म्हणून. पूर्णाई म्हणते की फक्त तुझ्यात एकच दोष आहे. तर सायली म्हणते कुठला? तर पूर्णाई म्हणते तू तन्वी नाहीये, हा एकच दोष. पूर्णाई म्हणते तेव्हा माझी नात सून फक्त तन्वीच होईल. पूर्णाई म्हणते सायली तू मनाने खूप चांगली आहे, पण या घरातील तन्वीची जागा मी तुला नाही देऊ शकत. इकडे आता साक्षी तिच्या बेडरूममध्ये विचार करत असते. साक्षीच्या कानात आवाज घुमत असतो आणि जजने कशी आपल्या अण्णांना शिक्षा दिली हे सर्व आता साक्षीच्या डोळ्यासमोर येत असते. पाठीमागे चैतन्य बसलेला असतो. त्या अर्जुनने कशी अण्णांची कॉलर पकडली आणि दम दिला हे सर्व आता साक्षीच्या डोळ्यासमोर येत असते. इकडे आता चैतन्यसुद्धा विचार करत असतो आणि ज्यावेळेस संतोष हा महिपतला भेटायला त्याच्या घरी आलेला असतो त्यावेळेस चैतन्यने आता त्या संतोषला बघितलेले असते आणि त्याने साक्षीला देखील विचारलेले असते की अगं साक्षी, तो माणूस दिसतो ना, तो प्रताप काकांच्या कंपनीतला दिसतोय, तो आपल्या इथे कशाला आलाय आणि अण्णांसोबत काय बोलतोय?
हे सर्व बोलणे आता चैतन्याला आठवत असते. अर्जुनने सांगितलेले असते की या संतोषला महिपतने डॅडच्या औषधांमध्ये विषारी पावडर ठेवायला सांगितली आणि आता हा इथे येऊन संतोषला इनोसंट असल्याचे प्रूव्ह करतो. हे बोलणे आता चैतन्याला आठवू लागते. इकडे आता साक्षी विचार करते की मला तर ढसढसा रडायला येतंय, अण्णांना अटक झाली तेव्हा माझे हातपाय थरथर कापतायत, पण आता चैतन्यसमोर मला रडताही येत नाहीये. साक्षी विचार करते की आता हा जर मोहरा आपल्या हातातून गेला तर आपली आता वाट लागेल असे म्हणत साक्षी तेथून आतमध्ये जाते आणि आता इकडे रागाने मोठ्याने दरवाजा लॉक करून घेते आणि साक्षी आता तिथेच असलेल्या वस्तू जोराने खाली फेकू लागते आणि म्हणते की अण्णा, तुम्ही माझ्यासोबत असं कसं वागू शकता? तेव्हा ते मोठा आवाज ऐकून आणि साक्षीचा आवाज ऐकून आता चैतन्य हा भानावरती येतो. साक्षी मोठ्याने दरवाजाजवळ येत म्हणते, अण्णा तुम्ही फ्रॉड निघाला. तर चैतन्य साक्षीचे बोलणे ऐकून पटकन दरवाजाजवळ येतो आणि साक्षीला दरवाजा उघडायला सांगतो. तर आता साक्षी एक एक वस्तू खाली टाकत म्हणते की अण्णा मला लाज वाटते आणि मला आता जगायचंच नाही. तर आता चैतन्य साक्षीला सांगत असतो की साक्षी तू दरवाजा उघड आणि बाहेर ये अगोदर. साक्षी म्हणते की माझा तर घात झाला आहे आणि अण्णांनी माझा घात केला, मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं आणि मला असंच वाटत होतं की माझे अण्णा देवमाणूस आहेत म्हणून, पण माझे अण्णा राक्षस निघाले, राक्षस असे म्हणत एक एक गोष्ट साक्षी आता जोराने खाली आदळवत असती. चैतन्य म्हणतो की अगं साक्षी प्लीज तू दरवाजा उघड, हे सर्व माझ्यासाठी खूप वेगळं आहे आणि माझी सिच्युएशनसुद्धा खूप वाईट आहे. चैतन्य म्हणतो तू जर अशी वागली तर मी काय करायचं साक्षी? तर साक्षी म्हणते की मला नाही कुणाशी आता बोलायचं. चैतन्य म्हणतो की साक्षी तुझं थोडं जरी माझ्यावर प्रेम असेल तर तू दरवाजा उघडतील, माझी तुला शपथ आहे. इकडे आता पूर्णाई सायलीला म्हणते की मला तुझे आभार नाही मानायचे, तुझ्या जागी जर दुसरं कुणी असतं तर मी सुद्धा हेच केलं असतं. तर आता लगेचच पूर्णाई ही कल्पनाकडे बघावत कल्पनाला खुणावते आणि कल्पना पटकन आता पूर्णाईच्या कपाटातून साडी काढते आणि ती साडी घेऊन सायलीसमोर येते. कल्पना म्हणते की सायली तू या घरच्यांच्या भलासाठी खूप काही केलंस आणि आभार मानताना भेटवस्तू द्यायची असते, ही आपल्या घराची परंपरा आहे. कल्पना म्हणते की आणि ही पूर्णाईकडून तुला भेट आणि ही साडी स्वतःची पूर्णाईची आहे. ते शब्द ऐकता सायलीला खूप आनंद झालेला असतो, तर पाठीमागे ऐकत असलेल्या अस्मिताला मोठा धक्का बसलेला असतो आणि आज पूर्णाईने स्वतःची साडी आता सायलीला भेट म्हणून दिलेली असते. पटकन ती साडी हातात घेत सायली म्हणते की पूर्णाई ही माझ्यासाठी भेट वस्तू नाही तर तुम्ही मला दिलेला आशीर्वाद आहे, तेव्हा ही साडी कायम माझ्याजवळ असेल असे म्हणत आता सायली वाकून पूर्णाईला नमस्कार करते. तर पूर्णाई सायलीच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देते. ते बघून आता अस्मिता विचार करते की पूर्णाईने एवढी मोठी साडी सायलीला दिली आणि तेही गिफ्ट म्हणून. अस्मिता म्हणते माझ्यासाठी हे खूप डेंजरस आहे आणि मला खूप अस्वस्थ व्हायला लागलंय. तर आता पूर्णाईला येते असे सांगून सायली तेथून निघून जाते.
तर आता इकडे हळूच साक्षी दरवाजा उघडते आणि चैतन्यकडे बघत म्हणते की मला नाही जगायचंय. तेव्हा चैतन्य हा साक्षीजवळ येतो. तर आता साक्षी चैतन्याला म्हणते की मला नाही जगायचं रे चैतन्य, माझे अण्णा मला वाटत होतं खूप चांगले आणि सभ्य आहे. साक्षी म्हणते की अण्णा माझ्यासमोर खूप चांगले वागायचे आणि मीही त्यांच्यावर विश्वास ठेवला होता रे चैतन्य. चैतन्य म्हणतो, म्हणजे अण्णा जे करत होते त्यातलं तुला काहीच माहिती नव्हतं साक्षी? तर साक्षी म्हणते की तुझी शपथ चैतन्य, मला काहीच माहीत नव्हतं. साक्षी म्हणते की चैतन्य, तू काय कोणीच माझ्यावर विश्वास ठेवणार नाही आणि सगळ्यांना असंच वाटेल की मी गुन्हेगार आहे म्हणून. त्यानंतर आता साक्षीला शांत करत चैतन्य आपल्या मिठीत घेतो आणि म्हणतो की मला माहीत आहे साक्षी, माझ्या मनात सुद्धा नको ते काय काय विचार आलेत, पण मी अण्णांनी जे केलं ना त्याची शिक्षा तुला नाही होऊ देणार. चैतन्य म्हणतो, कोणी विश्वास ठेवो अगर न ठेवो, माझा नेहमी तुझ्यावर विश्वास असेल. साक्षी म्हणते, चैतन्य तू जर माझ्यासोबत असेल तर मी काहीही करू शकेन. तर चैतन्य म्हणतो, साक्षी मी कायम कायम तुझ्यासोबत असेन. साक्षीच्या डोक्यावर हात ठेवत चैतन्य म्हणतो की मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. इकडे आता अर्जुन हा बेडरूममध्ये येतो आणि लगेच सायली आता अर्जुनकडे येत म्हणते की अर्जुन सुभेदार, तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर लगेचच सायलीने समोर बुफे धरलेला असतो. त्या बुफेकडे बघत अर्जुन म्हणतोय, हा सायली बुफे तुम्ही स्वतः बनवला? तर सायली हसतच म्हणते हो. सायली म्हणते, सर तुमचा विजय खूप मोठा आहे, त्यापुढे ही फुले खूप छोटी असेल, पण आता तरी तुम्हाला द्यायला माझ्याकडे हीच भेटवस्तू आहे. तेव्हा लगेच उठून उभा राहत अर्जुन तो बुफे घेतो आणि सायलीचे आभार मानतो. तर आता सायली म्हणते, या सगळ्या ड्रगच्या प्रकरणात तुम्हाला खूप त्रास होत होता ना, हे मला कळत होतं सर. सायली म्हणते, कसं आहे ना, आपल्याला जर त्रास होत असेल तर आपण तो सहन करू शकतो, पण आपल्या आईवडिलांना जर होत असेल तर ते आपण कसं सहन करू? आणि त्यासाठीच तुम्ही उचललेल्या खारीच्या वाट्यात मी फक्त थोडीशी सहभागी झाली. तर आता तो बुफे घेत अर्जुन प्रेमाने सायलीकडे बघतो आणि सायलीला म्हणतो की तुम्ही फक्त माझ्या डॅडला सोडवलं नाही तर अख्ख्या फॅमिलीला माझ्या एकत्र आणलं तुम्ही. त्यानंतर सायली म्हणते, तुम्ही खूप चुकीचं बोलताय, एकतर आपले बाबा म्हणा नाही तर आपलं कुटुंब म्हणा. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघतो. तेव्हा अर्जुन सायलीकडे बघतो आणि म्हणतो की तुम्ही माझ्या सर्व माणसांना आपलं मानता आणि म्हणून तुम्ही एवढी डेअरिंग केली. तर अर्जुन आता सायलीचे आभार मानतो. सायली म्हणते, सर तुम्हाला माहिती आहे का, आज पूर्णाईने त्यांची स्वतःची साडी मला दिली आणि तीही भेट म्हणून मला खूप भरभरून आलं. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो, पूर्णाई वंडरफुलच आहे आणि म्हणूनच तिने तुम्हाला गिफ्ट दिलं, तर मीही सुद्धा तुम्हाला काहीतरी ट्रिक द्यायला हवी. अर्जुन म्हणतो, सांगा ना सायली, मी तुम्हाला काय देऊ? सायली विचार करत म्हणते, एखादा सिनेमा बघूयात ना. तर लगेच अर्जुनला आनंद होतो आणि अर्जुन म्हणतो, हा हा बघूयात ना. तर आता सायली म्हणते, ज्या वेळेस आम्ही आश्रमात होतो त्यावेळेस आमच्या आश्रमात केबल वगैरे काही नव्हती, पण जेव्हा अशी काहीतरी गोष्ट घडली ना की आम्ही टीव्हीवर सगळे एकत्र येऊन शो बघायचो. सायली म्हणते की म्हणजे अशी एखादी नवीन गोष्ट घडली आणि सगळ्यांनी एकत्र येऊन ते बघितलं ना तर खूप आनंद व्हायचा.
अर्जुन म्हणतो, म्हणजे सायली, तुम्ही आणि मी एकत्र बसून फिल्म बघायची? तर सायली म्हणते हो. आणि लगेच आता फिल्म बघण्यासाठी अर्जुन त्याचा लॅपटॉप उघडू लागतो. तर सायली म्हणते, मी पटकन खाली जाऊन आले. तर अर्जुन म्हणतो, का फिल्म बघायची ना? तर सायली म्हणते की मी आलेच आणि नंतर तुम्हाला कळेल, असे म्हणत सायली खाली जाते. तर आता अर्जुन त्याचा लॅपटॉप उघडून फिल्म ओपन करतो. तर तेवढ्यात सायली ही दोन पॉपकॉर्नचे पेपर घेऊन येते आणि म्हणते की सर, आता कसं आपण थिएटरमध्ये फिल्म बघितल्यासारखं वाटल ना? तर अर्जुन म्हणतो, फंटॅस्टिक सायली. अर्जुन म्हणतो की अजून फक्त एक गोष्ट बाकी आहे आणि पटकन अर्जुन आता रूममधील लाईट बंद करतो आणि म्हणतो, आता कसं थिएटरमध्ये बसल्यासारखं वाटेन. आणि आता दोघेही पॉपकॉर्न खात फिल्म बघू लागतात. तर सायलीने आता अर्जुनच्या खांद्यावरती डोके ठेवलेले असते. तेव्हा पुन्हा एकदा अर्जुनला खूप हायसे वाटते. त्यानंतर आता अर्जुनला झोप येऊ लागते आणि चालू फिल्ममधून आता अर्जुन हा सायलीच्या मांडीवर झोपतो. तर सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने सायली ही अर्जुनच्या डोक्यावरून हात फिरवते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी रविराज हा सुभेदारांच्या घरी येतो. तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. तर रविराज हा अर्जुनसमोर येतो आणि म्हणतो की तू जे पुरावे मिळालेस ना, ते खूप कौतुकास्पद आणि अभिमानास्पद आहे आणि हर्टली तुझं अभिनंदन ज्युनियर, असे म्हणताच आता अर्जुनला देखील पुन्हा मोठा धक्का बसलेला असतो. आणि खऱ्या अर्थाने आता ज्युनियर असे म्हणत रविराज आणि अर्जुन एक झालेले असतात. तर आता अर्जुन हा साक्षीने विलासचा खून केल्याचे सत्य कसे समोर आणतो आणि आता सायली आणि अर्जुन नव्याने प्रेमात पडून रविराज आणि अर्जुनसुद्धा एकत्र आलेले असतात. तर आता सायली अजून कोणती कमाल करते आणि आता पूर्णाईने स्वतःची साडी भेट देऊन आता सायली कशी सुभेदारांची नात सून होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.